AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शेलद माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक व शिक्षक यांचा कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार. संस्थेचे बनावट शिक्के आणि लेटरपॅड छापून शासनाची फसवणूक. जिल्हा बँकेतील दोन्ही खाते बंद करण्याची संस्थेची मागणी. या विद्यालयात एक महाराज नेमकं अध्यापनाचे काम सोडून करतात तरी काय? संस्था गिळंकृत करण्याचा या महाराजांचा प्रयत्न. चक्क शिक्षकच बनले भक्षक, संस्था मात्र कारवाईसाठी अधिकारी वर्गाकडे करते यातना. अकोले शेलद माध्यमिक विद्यालयात 20 वर्षांपासून झाला कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार. अध्यक्ष व सचिव यांच्या बनावट सह्या करून बँकेतून कोट्यावधी रुपये वसूल केलेत. 20 वर्षांपासून संस्थेच्या अध्यक्ष व सचिव यांच्या बोगस सह्या करून या विद्यालयातील मुख्याध्यापक व काही कर्मचाऱ्यांनी बोगस पैसे घेतले असल्याचा सनसनीत आरोप संस्थेचे अध्यक्ष सचिव यांनी केला आहे. अकोले तालुक्यातील शिक्षणाच्या बाबतीत अनेक ठिकाणी शाळा आहेत, त्या ठिकाणी विद्यार्थी नाहीत, मात्र शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्या संगनमताने या भागामध्ये फक्त कागदपत्रे विद्यार्थी दाखवून शासनाला धोका दिला जातोय. असाच प्रकार अकोले तालुक्यातील शेलद येथील चैतन्य ग्राम विकास मंडळ या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यालय सुरू असून या विद्यालयांमध्ये मुख्याध्यापक व काही चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या राजूर शाखेतून बोगस सह्या करून याबाबतीत मोठ्या प्रमाणात रक्कम हडप केल्या असून याविरोधात संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांच्या देखील सह्या बोगस करून मोठ्या प्रमाणात रक्कम हडप केली आहे. यांच्यावर कारवाई आता होणार का? याबाबत संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांनी राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर व जिल्हा शिक्षण माध्यमिक अधिकारी यांच्याकडून अनेक वेळा निवेदन केले, मात्र या निवेदनाची दखल घेतली जात नाही. संस्था मोठी की कर्मचारी मोठे असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संस्थेच्या या विद्यालयातून गेल्या 20 वर्षांपासून अध्यक्ष व सचिव यांच्या सह्या बोगस करून अनेक पत्र यावर केले तर बँकेतून मोठ्या प्रमाणात रकमा काढल्याचे दिसून आले आहे. यामध्ये असणाऱ्या त्या शिक्षकांवर कारवाई झाली पाहिजे. या विद्यालयांमध्ये असा कोणता अनागोंदी कारभार चालू आहे, याला कोणाचा आशीर्वाद आहे, याबाबत देखील मोठ्या प्रमाणात आता चर्चा सुरू झाली आहे. शेलद माध्यमिक विद्यालयमध्ये संस्थेचे कर्मचारी मालक बनले असून संस्था ही आपल्यावरती बॉसगिरी करू शकत नाही असा स्थानिक शिक्षकांचा आकाश निर्माण झाला असून अनेकांनी बोगस सह्या केल्या.
यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी देखील मागणी तिथे मोठ्या प्रमाणात आता होत आहे. आता तरी या शिक्षण विभागाला जाग येईल का? अकोले पंचायत समिती गट शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी यांनी या संस्थेतील या विद्यालयाची चौकशी केली असता मोठ्या प्रमाणात शिष्यवृत्तीचे पैसे देखील या शिक्षकांनी हडप केले आहे. हडप करणाऱ्या या शिक्षकांवर निलंबनाची कारवाई होणार का? संस्था मालक असून संस्थेचे कोणत्याही प्रकारे ऐकत नाहीत. उलट या संस्थेचे बनावट शिक्के, लेटर पॅड, अनेक वस्तू बनावट बनवून मोठ्या प्रमाणात काळाबाजार सुरू आहे. या शाळेवर आता कारवाई करणार का याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. चैतन्य ग्राम विकास मंडळ ही संस्था रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील आहे. या संस्थेने या भागात विद्यालय सुरू करून चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी काहींची नेमणूक केली. मात्र नेमणूक करत असताना सुद्धा अनेक ऑर्डर ह्या चुकीच्या देखील आहेत. कोणत्याही वर्तमानपत्रात जाहिरात न देता आणि या प्रकारे त्यांची भरती केली कशी, याची देखील चौकशी आता झालीच पाहिजे, अशी या संस्थेचे अध्यक्ष सचिव यांनी जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी कडूस यांना पत्र देऊन तातडीने अध्यक्ष व सचिव यांच्या चुकीच्या सह्या करून अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक राजूर येथील शाखेतील दोन्ही अकाउंट बंद करण्यात यावे अशी मागणी केली. तरी जिल्हा बँकेचे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी या प्रकरणाकडे आता लक्ष घालतील का, अशी देखील मागणी होऊ लागली आहे. बनावट खाते, बनावट शिक्के, बनावट लेटर पॅड यावर किती माया या शिक्षकांनी कमावली, या बनावट शिक्षकांवर देखील आता कारवाई होणार का? AVP न्यूजसाठी bureau chief doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.